महिलेच्या पर्समधील 5.5 तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची घटना 13 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शहरातील सावता हॉटेलजवळ उघडकीस आली. प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात वैजापूर पोलिसात 55 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या 2.5 लाख रुपये किमतीच्या बांगड्या लंपास केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात माधुरी मनोज देसाई, वय 52 वर्षे, राहणार मयूर पार्क, छत्रपती संभाजीनगर यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्या वैजापूर शहरातील एका सोन्याच्या दुकानात सोने खरेदी करण्यासाठी गेल्या होत्या. दरम्यान त्यांनी त्यांच्या 55 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दोन बांगड्या देखील आपल्या पर्समध्ये आणलेल्या होत्या. सदरील सोन्याच्या दुकानात व्यवहार मनासारखा न झाल्याने तिथून त्या परतल्या. त्यांच्या पर्सची चेन सावता हॉटेलजवळ उघडी असल्याचे त्यांना दिसून आले. त्यांनी पर्समध्ये तपासणी केली असता त्यांना ठेवलेल्या बांगड्या दिसून आल्या नाही. त्यांनी वैजापूर पोलीस ठाणे गाठत या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.